नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस. बाजार समिती खेड आवक आलेली अकरा हजार नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती खेड चाकण आवक आलेली एकतीस हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर आवक आलेली चार हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर राहिले पाच रुपये. बाजार समिती राहता आवक आलेली नऊशे पन्नास नग, कमीत कमी दर राहिले तीन रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पाच रुपये, सरासरी दर राहिले चार रुपये. बाजार समिती कल्याण आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर राहिले दहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले वीस रुपये, सरासरी दर राहिले पंधरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर आवक आलेली अठरा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार आठशे साठ रुपये. बाजार समिती अकलूज आवक आलेली तीन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले चार रुपये, सरासरी दर राहिले चार रुपये. बाजार समिती सोलापूर आवक आलेली आठ हजार पाचशे शहात्तर नग, कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती अमरावती आवक आलेली पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार सातशे रुपये. बाजार समिती जळगाव आवक आलेली चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती पुणे आवक आलेली एक लाख छप्पन हजार नऊशे पासष्ट नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी आवक आलेली चार हजार दोनशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे मोशी आवक आलेली आहे एकवीस हजार शंभर नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती मुंबई आवक आलेली आठशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती भुसावळ आवक आलेली त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली चार हजार पासष्ट नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली सतरा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार सातशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. धन्यवाद.